युवासेना रायगड जिल्हा अध्यक्षपदी प्रसाद मनोहर थोरवे यांची निवड. खोपोली युवासेना प्रमुख संतोष मालकर यांनी दिल्या शुभेच्छा. कर्जत तालुक्यातील युवा नेते म्हणून ओळखले जाणारे प्रसाद मनोहर थोरवे यांच्या कामाची दखल घेत युवासेना उत्तर रायगड जिल्हा अध्यक्ष पदाची जबाबदारी त्यांना देण्यात आली आहे. प्रसाद थोरवे यांची निवड होताच जिल्ह्या तालुक्यातून शिवसेना व युवासेना कार्यकर्त्यांमध्ये आनंद व्यक्त केला जात असून अनेकांनी त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. खोपोली युवासेना प्रमुख संतोष मालकर व शिवसेना पदाधिकारी यांच्या वतीने देखील त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या असून खोपोलीतील शिवसेना कार्यालयात प्रसाद थोरवे यांना शिवसैनिकांनी व युवसैनिकांनी प्रत्यक्ष शुभेच्छा दिल्या. यावेळी पंकज पाटील, सुनील पाटील, मोहन अवसरमल, संदीप पाटील, हरीश काळे, राहुल गायकवाड, राजू धुमने, अनिल मिंडे यासह विविध पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी प्रसाद थोरवे यांची नियुक्ती ही निश्चितच नव्या ऊर्जा व नव्या विचारांची दिशा ठरवावी. आपल्या नेतृत्वाखाली युवासेना उत्तर रायगड जिल्ह्यात अधिक बळकट होईल आणि शिवसेनेचा विचार नव्या पिढीपर्यंत पोहोचेल असा विश्वास उपस्थितांनी व्यक्त केला.